अनधिकृत बांधकामांसाठी वसुली कोण करणार, सहाय्यक आयुक्त म्हणून कोण बसणार, यासाठी बोली लागली आहे का, असा सवाल उपस्थित करत राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी ठाणे महापालिकेच्या कारभारावर गंभीर आरोप केलेत. मुंब्रा येथील काही भागात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकाम सुरू आहे. पालिका आयुक्तांनी दालनातून बाहेर पडावं, तेथील बांधकामांची पाहणी करावी. पालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये वसुलीसाठी स्पर्धा लागली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांचे OSD नेमताना साफसफाई केली, त्याप्रमाणे पालिकेचे अधिकारी नेमतानाही साफसफाई करावी, अशी मागणी देखील परांजपे यांनी केली. तसंच ठाण्यातील वस्तुस्थिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर मांडणार असल्याचंही परांजपे म्हणाले. मुंब्र्यातील अनधिकृत बांधकामांच्या ठिकाणी वसुली करण्यासाठी एक टोळी गेली होती, त्यांना तिथून पळवून लावण्यात आलं. काही दिवसांपूर्वी ठाणे महापालिकेतून सेवानिवृत्त झालेल्या अधिकाऱ्याच्या मार्फत अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांकडून वसुली केली जात होती, परंतु आता त्याच्या जागेवर कोण वसुली करणार यावरून आता पालिकेच्या काही अधिकाऱ्यांमध्ये स्पर्धा लागल्याचा आरोप परांजपे यांनी केला आहे. पालिकेचे अनेक अधिकारी अनेक वर्ष एकाच खात्यात अधिकारी राहत असून त्यांच्या बदल्या का केल्या जात नाहीत, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. मुंब्रा भागात अनधिकृत बांधकामं होत आहेत, पालिका आयुक्तांनी दालनातून बाहेर पडून प्रत्यक्ष पाहणी करावी, असंही ते म्हणाले. येत्या आठवड्यात या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन त्यांना याबाबत वस्तुस्थिती सांगितली जाणार असल्याचंही ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांचे OSD नेमताना साफसफाई केली, त्याचप्रमाणे पालिकेचे अधिकारी नेमतानाही साफसफाई करा, अशी मागणी देखील परांजपे यांनी केली आहे.
खास करून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी मागच्या अधिवेशनामध्ये तिकडे त्या अधिकाऱ्याच्या वतीने त्यांनीच स्वतः, म्हणजे हे विधिमंडळाच्या पटलावर आहे की जसबीर उर्फ बिलाल शेख हा त्या अधिकाऱ्याच्या वतीने वसुली करतो, अशा प्रकारचं भाष्य स्वतः त्यांनी केलं होतं. आता मात्र तो त्यांच्या पक्षात गेल्यामुळे तिथे जाऊन फेसबुक लाईव्ह करण्याचं धारिष्ट्य आमदार जितेंद्र आव्हाड दाखवणार नाहीत, पण ह्या अधिवेशनामध्ये देखील त्यांनी जसबीर उर्फ बिलाल शेख आणि ही टोळी जी तिथे खंडणी मागायला अनधिकृत बांधकामांकडनं गेली होती याच्यावर आवाज ते उठवणार का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. म्हणून आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये दोन महत्त्वाचे विषय, ठाण्यामध्ये न उचलला गेलेला कचरा आणि मुंब्र्यामध्ये अनधिकृत बांधकामावर वसुली कोणी करायची यासाठी ठाणे महानगरपालिकेमध्ये लागलेली अधिकाऱ्यांमधली स्पर्धा. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विनंती करतो की जसं मंत्र्यांचे OSD नेमताना आपण साफसफाई केली, अशीच साफसफाई ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये करा. अनेक वर्ष तेच अधिकारी त्याच खात्यामध्ये त्याच पदावर वसुली करण्यासाठी आले आहेत का, याची देखील चौकशी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी करावी. येत्या 1-2 दिवसामध्ये मी स्वतः व माझे सहकारी सरचिटणीस प्रदेशचे नजीब मुल्ला हे अजितदादा पवार साहेब यांची भेट घेऊन ठाण्यातील सर्व वस्तुस्थिती त्यांना सांगणार आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की क्लीन ठाणे या प्रकारचं अभियान आपण राबवून ठाणेकरांना चांगलं प्रशासन आपण द्यावं, एवढीच विनंती मी मुख्यमंत्र्यांना करेन.